विठुरायाच्या नामाचा जयघोष निघाली श्री संत महिपती विद्यालयाची पायी दिंडी. रविवारी आषाढी एकादशी असल्याने संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण तयार झाले आहे. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील श्री संत महिपती विद्यालयातील विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर शनिवारी आषाढी एकादशीनिमित्त शिस्तबद्ध दिंडी काढली. विठुनामाचा गजर करत डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेली चिमुकले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात विद्यालयांनी वारकऱ्याचा आकर्षक पेहराव केला होता. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम अशा जय घोषांनी परिसर दुमदुमून गेला. विद्यालयीन ते श्रीराम मंदिरा प्रांगण अशा मार्गाने ही दिंडी निघाली होती. श्रीराम मंदिराच्या प्रांगणात विद्यालयांनी गोल रिंगण करून लेझिम, फुगडी, अभंग गायन व भक्ती गीतावर नृत्य सादरीकरण करण्यात आले. याप्रसंगी सरपंच, श्रीराम जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री राहुल गागरे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री भीमराज बेलकर, मेजर ताराचंद पाटील गागरे, माजी विद्यार्थी तसेच आजी माजी चेअरमन, संचालक व ग्रामपंचायत सदस्य तसेच विद्यालयीन मुख्याध्यापक श्री घोलप सर, ज्येष्ठ शिक्षक दिघे सर, मोरे सर, ज्येष्ठ शिक्षिका Khandagale madam, Dandavate madam, Gagare madam, Ingale madam, Shri Naik sir व उंबरकर सर तसेच शिक्षकेतर कर्मचारी व आजी माजी विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.